नमस्कार. राज्यात विविध भागात काल सकाळपासून अवकाळी पावसाची जोरदार हजेरी दिसली आहे. अवकाळी पावसाने कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात जोरदार हजेरी लावली असून पिकांचे मोठे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. पुणे, नाशिक, नगर, धुळे, नंदुरबारसह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस झाला. दरम्यान कोकणात किमान तापमानाचा पारा वाढला आहे. तर आणखीन का पुढील 1 ते 2 दिवस राज्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. येत्या 24 तासात कसे राहणार हवामान? येत्या 24 तासात राज्यात बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता असल्याचे भारतीय हवामान विभागाने वर्तवले. आज कोणत्याही जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला नसून कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.